नमस्कार. आपल्या लातूरच्या भैयाला म्हणजेच धीरज देशमुखांना आपण कसं मतदान करू शकतो ते आपण जाणून घेऊया. मतदान केंद्रात गेल्यावर सगळ्यात आधी तुम्ही मतदानाची पूर्व प्रक्रिया पार पाडाल. पूर्व प्रक्रिया पार पाडून जेव्हा तुम्ही मतदान बूथमध्ये जाल तेव्हा तुम्हाला समोर दोन ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. त्यातील पहिल्या ईव्हीएम मशीनवर अगदी पहिल्याच क्रमांकावर तुम्हाला Dhiraj Vilasrao Deshmukh असं नाव, त्यासमोर धीरज देशमुखांचा फोटो आणि हाताचा पंजा असे चिन्ह दिसेल. या माहितीसमोरील निळं बटन तुम्हाला दाबायचं आहे. ते बटन दाबल्यावर लाल लाईट लागेल आणि बीप असा आवाज येईल. त्यानंतर व्हीव्हीपॅट मशीनवर क्रमांक एक, हाताचा पंजा असलेले चिन्ह आणि नाव दिसेल. आपण मत दिलेल्या चिन्हाची आणि उमेदवाराची चिठ्ठी आल्याची खात्री करून घ्या आणि मगच तिथून बाहेर पडा. आपलं प्रत्येक मत लातूरच्या विकासासाठी बहुमूल्य आहे. त्यामुळे धीरज देशमुखांना भरघोस मत देऊन विजयी करा. विसरू नका, लातूरचा लेक नंबर एक.